कसं झालंय सांगा कमेंटमध्ये.
काय पाहिजे सम्या? बघा.
चिकनची भाजी बनवणार होते. सगळी बघा कशी वाट बघत बसलीत. स्वराज बघा काय म्हणतात. स्वराजने मामाला नाही सांगितलं होतं पार्लेजी बिस्किट, मामांनी घेऊन आले पार्लेजी बिस्किट. स्वराज येताना chicken आणताना मसाला राहिला होता आणायचा, chicken मसाला, तर हे परत गेले होते chicken मसाला आणायला. त्यामुळं स्वराज बघा मला येऊन chicken मसाला द्यायला. लाईट पण हे येत होती जात होती, येत होती जात होती. तसाच मी कसा बसा मसाला वाटला छान असा आणि चिकनची भाजी केली मस्त झणझणीत.
पण मगाशी तर एवढ्या वेळ चालू होतं की कोण बनवायला, मला भाजी बनवा येत नाही म्हणून, आणि आता म्हणते की व्हिडिओ चालू झाला की माझ्यासारखी भाजी कोणाला बनवा येत नाही.
नाही येत.
हे वाटण चालू आहे. एक नंबर माझी बाईक स्वराज.
सगळी होती पण आमची भूमी नव्हती, कारण की भूमी गेली होती आजीसोबत रानामध्ये. एक बारसं होतं बाळाचं, त्यामुळं आजीसोबत गेली होती ती. आजी आणि काका गेले होते तिचे, त्यामुळं आम्ही सगळ्यांनी chicken केलं होतं आणि ती बारशामध्ये जाऊन जेवून आली होती. तरी पण भूमी येऊन थोडंसं जेवली परत, <laughs> कारण की बारशामध्ये ती ना झोपेत होती, त्यामुळे जास्त जेवलीच नाही ती. आणि आले आले भूमी मस्त खेळली पण आणि जेवली पण.
मॅडम हसत होत्या.
आणि बघा इथं माझं चालू आहे भात बनवायला.
जिरा राईस.
यात जिरा राईस, तिकडे chicken शिजलेलं आहे.
मी मस्त chicken फ्राय बनवलं, मस्त chicken रस्सा बनवला. त्यानंतर बघा जिरा राईस बनवला मस्त. जिरा राईस पण छान झाला होता, एकदम मोकळा मोकळा मस्त असा. मग पहिल्यांदा काय केलं, chicken शिजवून घेतलं. त्यानंतर स्वराजची बघा नखरे कसे चालू आहेत. स्वराज हा माझ्या बारक्या नंदेचा मुलगा आहे आणि भूमीची आणि त्याची इतकी भांडण होतात, बापरे, सारखं सारखं कोणत्याही गोष्टीवरून दोघंजण भांडले म्हणजे भांडतातच, लय म्हणजे लय भांडतात, त्यामुळं प्रॉब्लेम होतोय. आणि त्या दोघांनाही एकत्र खेळायचं म्हटलं तर आम्हाला टेन्शन येते खेळवायचं म्हटलं तर. इथं बघा स्वराजसाठी, भूमीसाठी आणि रेणूसाठी, तिघांसाठी, तिघं लहान आहेत ना, तिखट खात नाहीत, त्यामुळे तिघांसाठी आळणी पाणी काढत होते मी. चिकनचं सूप मस्त काढून ठेवलं त्या मुलांना अगोदर आणि त्यानंतर मग chicken फोडणी करायसाठी मग chicken बाजूला काढून ठेवलं आणि छान अशी कोल्हापुरी तडका दिला मस्त.
तुम्ही बघू शकता. आणि किचनवर ना खूप राडा झाला होता, कारण की किचन छोटा आहे त्यामुळं खूपच राडा होतो. बघा फ्राय किती मस्त तयार केलेला आहे, छान असं फ्राय झालेलं आहे, तुम्हीच बघू शकता.
काढ की जरा साईडला तिथेच घेऊन तर. हे बघा, हे झालं फ्राय
आणि त्यानंतर मस्त बघा गावरान रस्सा केलेला होता.
आणि हे झाले गावाकडचा बेत कसा आहे बघा.
सगळ्यांना chicken केलेलं आवडलं.
chicken रस्सा, chicken फ्राय स्पेशल.
आणि तुम्हाला कसं दिसते सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला जर का रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट करा, मी शेअर करते रेसिपी मग. तर बघा कसं झालेलं आहे, chicken फ्राय केलेलं होतं स्पेशल आणि chicken रस्सा.
कसं झालंय सांगा कमेंटमध्ये.
भूमीचे पप्पा सारखं म्हणत होते दाखव ना दाखव ना
हे मॅडमनं बनवलेलं आहे.
मी बनवलंय.
केलेलं, म्हणून दाखवलं मस्त असं. नंतर
हे बघा, जेवणाची पंगत बसलेली यांची स्पेशल chicken.
भूमी त्यांनी 10 वाजता आले, सगळ्यांना जेवायला दिलं मी अगोदर. भूमी त्यांनी 9:30 10 वाजता आली.
हाय करा.
नंतर भूमी आल्यावर भूमी जेवायला लागली. मग परत लाईट तरी सारखं ये जा ये जा चालू होती लाईटाची.
काय पाहिजे, काय पाहिजे सम्या? बघा.
आणि नंतर बघा 10 वाजता भूमी आली. भूमी गेली होती बारशासाठी, तर आल्यावर किती नखरं करत होती बघा. आणि तिला chicken खूप आवडते आणि पाऊस येत होता ना, त्यामुळे ती तसंच गारटून आली होती. म्हटलं जाऊ दे. आणि तिथं गेल्यावर ती झोपली होती म्हणे, तिची आजी सांगत होती, त्यामुळं म्हटलं. आणि ती जास्त जेवली पण नव्हती, त्यामुळं तिला आल्या आल्या मस्त असं chicken खायला दिलं. तिला खूप chicken आवडते, पण तिचे नखरे बघा ना, आल्यावर किती नखरे चालू होते. आम्ही भांडी घासत होते त्याच वेळेस तिचं मग हातपाय तोंड ते धुतलं व्यवस्थित आणि तिला मग जेवायला दिलं छान असं. आणि भांडी खूप होती त्यामुळं टाईम लागला थोडी भांडी घासायला.
जा जा घे जेवण. हा, हे भूमीचं ताट. काय बोला. नको नको, पुन्हा भांडणं करायला का?
बस का? चला. अगं बाई,
खाते झालंय सगळ्यांचं. बेबी काय खाते दाखव, दाखव ना मग. त्या एकाच हाताने, एकाच हातानं
अगं दोन एक ते देवते हाताने दाखव. हो, ह्या हातात दाखव.
दाखव. खावा. हा,
काढलं ना का कडच इकडचं त्या
खाल्ला खाल्ला, तुझाच राहिला होता ग.
कापताने.
शेवट बघा गावरान बेत कसा झालाय, मस्त तर्री दिसते का नाही. तर भूमीच्या पप्पांनी शेवटच्या ताटाचा मस्त व्हिडिओ काढला, बघा किती छान ताट दिसायला लागले. तुम्हाला जर का आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.